Hello students, welcome. आपण आता दहावीचा फोर्थ चॅप्टर बघत आहोत, पर्यावरणीय व्यवस्थापन. त्याचा हा पार्ट सेकंड पार्ट आहे. या पार्टमध्ये हे खाली जे हायलाइट केलेले दोन पॉइंट्स आहेत, हे दोन हायलाइट पॉइंट केलेले पॉइंट्स आहेत, हे पॉइंट्स मी या ठिकाणी आज कव्हर करत आहे. तर आता पहिला पॉइंट आपण बघणार आहोत पर्यावरण संवर्धनाची गरज. तर विद्यार्थ्यांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये परीक्षेला विचारले जाणारे सर्व क्वेश्चन या पार्टमध्ये आता ऍड केलेले आहेत. बघा, पर्यावरण संवर्धनाची गरज या पाठीमागच्या पार्टमध्ये किंवा पार्ट 1 मध्ये आपण काय बघितलं, परिसंस्था म्हणजे काय आणि परिसंस्था आणि पर्यावरण या दोघांच्या मधला संबंध काय. आता जेव्हापासून मानवाचे अस्तित्व सुरू झाले तेव्हापासून मानवाने स्वतःच्या ज्या काही बेसिक नीड्स आहेत, अन्न, वस्त्र, निवारा या सर्व पुरवण्यासाठी त्याने निसर्गाचा पुरेपूर असा वापर करून घेतला आणि हा जो वापर करत असताना त्याच्या लक्षात आलं नाही की त्या बदल्यात काहीतरी निसर्गाला आपण दिलं पाहिजे. आणि याचा परिणाम काय झालेला आहे की या पर्यावरणाच्या समस्या वाढत गेलेल्या आहेत. एक्झाम्पल त्याचं काय आहे, प्रदूषण आहे. तर अशा प्रकारचे जे काही पर्यावरणीय समस्या आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, हे सर्व वाढत गेलेले आहेत. सध्या आता पर्यावरणाची गरज आपल्याला भासत आहे. तर ही पर्यावरणाचे संवर्धन आपल्याला जे करायचे आहे हे कशा प्रकारे केले पाहिजे किंवा त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत हे बघूयात. पर्यावरण संवर्धनासंबंधीचे जे कायदे आहेत हे सर्वसामान्य लोकांना माहीत नसतात. तुम्हा आम्हासारख्या सर्वसामान्य लोकांना जे काही त्याच्याशी रिलेटेड कायदे बनवलेले आहेत कोर्टनी हे आपल्याला माहीत नसतात. पर्यावरण संवर्धनामध्ये लोकांचा मोठ्या प्रमाणावरती सहभाग आवश्यक आहे. जर आपण ठरवले आहे की आता पर्यावरण संवर्धन करायचे आहे, त्याचे रक्षण करायचे आहे, तर या ठिकाणी सर्व लोकांनी एकत्र येऊन त्यांनी त्यांचा सहभाग त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन जर करायचे असेल तर त्यासाठी एक प्रभावी अशी लोकचळवळ झाली पाहिजे आणि त्यामुळेच पर्यावरणीय समस्यांना जी समस्या आहे त्यांना उत्तर मिळू शकतील. म्हणजेच काय, मागच्या काही वर्षामध्ये बघा सर्व मराठा आरक्षणासाठी सर्व लोक एकत्र आले आणि त्या ठिकाणी त्यांनी ती एक लोकचळवळ केली, आंदोलन केले. अशा प्रकारच्या गोष्टी पर्यावरणाचे संरक्षण करण्याच्या रिलेटेड सुद्धा घडल्या पाहिजेत, जेणेकरून सर्व लोक एकत्रित आली पाहिजे आणि ज्या ज्या पर्यावरणीय समस्या आपल्या निर्माण झालेल्या आहेत या सर्व समस्यांना त्यांना त्याची उत्तरं देतात, म्हणजे तरच त्यांना त्याची उत्तरं मिळू शकतील. म्हणजेच अशा प्रकारच्या लोकचळवळी झाल्या पाहिजेत. त्यानंतर कोणता आहे, लहान वयापासून मुलांमध्ये पर्यावरणाविषयी माहिती, प्रेम आणि सकारात्मक दृष्टिकोन ही मूल्य रुजवली पाहिजेत. म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कॉलनीमध्ये जी लहान लहान मुले असतात, तसेच शाळेमध्ये सुद्धा शिकवलं पाहिजे की घरामध्ये जे आपण कचरा आपला असतो हा कचरा कचरा कुंडीमध्येच फेकला पाहिजे. त्यानंतर पाण्याचा वापर हा जपून केला पाहिजे. रस्त्यावरून इकडून तिकडून जात येत असताना वगैरे झाडाची पाने तोडणे, झाडाच्या फांद्या तोडणे अशी जी कृती आहे ही कृती थांबवली पाहिजे. तसेच त्यांना आपल्या बरोबर घेऊन काही वृक्षारोपण आपण केले पाहिजे. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत या छोट्या छोट्या गोष्टी मुलांच्या मनामध्ये आपण रुजवल्या पाहिजे. म्हणजेच काय, पर्यावरणाशी रिलेटेड त्यांना माहिती दिली पाहिजे, त्याबद्दलचे त्यांना प्रेम वाटलं पाहिजे, सकारात्मक दृष्टिकोन वाटला पाहिजे. अशा प्रकारची मूल्ये आपण मुलं लहान असल्यापासूनच त्यांच्या मनामध्ये रुजवली पाहिजे. त्याचबरोबर आपण तर आता पर्यावरणाचे संवर्धन करत आहोत, त्याचबरोबर जगातील सर्व विकसित म्हणजे ज्यांचा विकास ऑलरेडी झालेला आहे, सध्या जे विकासाच्या मार्गावरती आहेत आणि त्यांचा विकास व्हायचा आहे, असे जे देश आहेत या सर्वांनी पर्यावरण रक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्याच्याशी रिलेटेड म्हणजेच पर्यावरणाचे संरक्षण व्हावे याच्याशी रिलेटेड जे जे काही कायदे आहेत हे सर्व सुद्धा त्यांनी कायदे बनवलेले आहेत आणि त्या त्यानुसार त्यांची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे. तर हा पॉइंट आपला होता पर्यावरण संवर्धनाची गरज. आता पर्यावरण संवर्धन ही आपली सामाजिक जबाबदारी. जर आपण पर्यावरणामध्ये राहतो, पर्यावरणामध्ये असणारे शुद्ध हवा, पाणी या सर्व गोष्टींचा जर आपण वापर करत आहोत तर या ठिकाणी आपली जबाबदारी आहे की आपल्या सभोवतालचे असणारे हे वातावरण, पर्यावरण, या पर्यावरणाचे आपल्याला काळजी घ्यायची आहे, त्याचे संरक्षण संवर्धन करायचे आहे. जेव्हापासून पर्यावरण आणि माणूस या दोघांचे संबंध कधीपासून निर्माण झाले तर मानवाच्या अस्तित्वापासून. जेव्हा मानव अस्तित्वामध्ये आला, हळूहळू त्याच्या बुद्धीचा विकास होत गेला आणि त्याने आपल्या बुद्धीच्या, स्मरणशक्तीच्या आणि कल्पनाशक्तीच्या जोरावरती इतर सजीवांच्या पेक्षा म्हणजे वनस्पतींपेक्षा, प्राण्यांच्या पेक्षा, सगळ्यांच्या पेक्षा आपलं जे स्थान आहे हे स्थान कसे केले, महत्त्वपूर्ण केले किंवा त्याने ते स्ट्रॉंग बनवले. ठीक आहे. आता मानव अस्तित्वात आल्यापासून त्याच्या गरजा सुद्धा वाढत गेल्या. अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या गरजा पूर्ण करण्याच्या नादामध्ये त्याने निसर्गाकडून किंवा या पर्यावरणाकडून जितकं काही घेता येईल तितकं सर्व त्याने त्याचा वापर करून घेतला. त्याच्या बदल्यात मात्र निसर्गाला तो द्यायचं काहीतरी विसरून गेला. म्हणजेच काय, आपल्या स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा स्वतःच्या आयुष्य सुखी समृद्ध जीवन जगण्याच्या नादामध्ये त्याने वनस्पतींची तोड केली, त्यानंतर पाण्याचे प्रदूषण केले, हवेचे प्रदूषण केले, इतके सगळं केलं. या सगळ्यांमुळे काय झालं तर पर्यावरणामध्ये प्रॉब्लेम्स निर्माण झाले किंवा त्या पर्यावरणाची हानी निर्माण झाली, पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या. एक्झाम्पल त्या ठिकाणी आपण प्रदूषण देत आहोत. तर या सगळ्यावरून आपल्याला काय लक्षात आलं की मानवच असा एकटा आहे की याच्यामुळेच तो मानवच ह्या पर्यावरणामध्ये इतका ड्रॅस्टिक वेनी चेंज करू शकतो. वनस्पती किंवा प्राणी हे दोन्ही इतका ड्रास्टिक वेनी पर्यावरणाचे प्रॉब्लेम्स करणार नाहीत, तर फक्त माणूस आणि माणूसच यासाठी जबाबदार आहे. म्हणून आता पर्यावरणाचा जो समतोल बिघडलेला आहे हा समतोल बिघडवण्याचे जे काम मानवाने केलेले आहे हे काम आता आपल्याला बॅलन्स करायचे आहे किंवा जे पर्यावरण आहे या पर्यावरणाचा समतोल आता आपल्यालाच राखायचे आहे. त्यासाठीच आपण पर्यावरणाची सामाजिक जबाबदारी घेतली पाहिजे. पर्यावरणाचा समतोल बिघडवण्याचे काम जर मानवाने केले तर त्याचे रक्षण आणि जबाबदारी करण्याचे काम सुद्धा मानवानेच करायचे आहे. त्यासाठी काय काय करता येईल, तर आता शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये, कंपनीजमध्ये वगैरे, आपल्या कॉलनीजमध्ये वगैरे सुद्धा सर्वांनी एकत्र येऊन वृक्षारोपणाचे जे काही कार्यक्रम आहेत असे आयोजन केले पाहिजेत. त्याचबरोबर सर्वांनी एकत्र येऊन आठवड्यातला एखादा तास किंवा एखादा दिवस या आपल्या सभोवतालचा जो परिसर आहे या परिसरामध्ये जो काही कचरा वगैरे पडला असेल, काही घाण असेल तर अशा प्रकारची ती घाण उचलून हा कचरा व्यवस्थित गोळा करून त्याची योग्य ती विल्हेवाट लावली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये आता भरपूर ठिकाणी गड किल्ले असे सुद्धा आहेत, तर त्यांचे सुद्धा संवर्धन केले पाहिजे. त्या ठिकाणी सुद्धा लोक ट्रिपसाठी वगैरे जातात आणि तिथे कचरा करतात, तिथे असणारी जी काही आपली वनस्पती आहे, तिथल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांची नुकसान करतात. तर अशा गोष्टी आपल्याला केल्या नसल्या पाहिजेत, तर त्यांचे सुद्धा आपल्याला संवर्धन करायचे आहे. ओके, तर अशा गोष्टी आपल्याला आता करणे गरजेचे आहे. आता त्याच्यासाठीच पुढची ही जी गोष्ट आहे ही एक इन्स्पायरेशनल स्टोरी आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी तुम्हाला हा चेहरा जो दिसत आहे, ह्या चेहरा दिसत आहे, या माणसाचे नाव आहे जाधव मोलाई पयांग. तर हा जो माणूस होता या माणसाचा जन्म 1963 साली झाला आणि वयाच्या 16व्या वर्षापासूनच त्यांनी जंगल कामगार म्हणून काम करू लागले. ते त्यांच्या गावाजवळूनच एक नदी वाहत होती, ती होती ब्रह्मपुत्रा नदी. या ब्रह्मपुत्रा नदीला जेव्हा महापूर आला या कालावधीमध्ये तिथे असणारे असंख्य साप हे मृत्युमुखी पडले. यावरती ते विचार करू लागले, उपाययोजना शोधू लागले आणि त्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रथम बांबूची 20 रोपटी लावली. त्यानंतर हळूहळू कालावधी वाढत गेला आणि 1979 मध्ये सामाजिक वनीकरण विभाग म्हणजे सरकारने काय केलं तर त्या भागातला 200 हेक्टर जी जमीन आहे या जमिनीवरती वनीकरणाचा प्रकल्प हाती घेतला. म्हणजे या 200 हेक्टर जमिनीवरती त्यांनी झाडे लावण्याचा प्रकल्प जो होता तो हाती घेतला. परंतु काही कारणामुळे हा जो प्रकल्प होता हा प्रकल्प बंद पडला. परंतु आता ह्या ज्या प्रकल्पामध्ये ते जे काम जाधव मोलाई पयांग होते हे काय काम करत होते, जंगल कामगार म्हणून काम करत होते. जेव्हा प्रकल्प बंद पडला तेव्हा यांनी आपले काम थांबवले नाही, तर त्यांनी आपले कार्य हे अविरतपणे सुरू ठेवले. त्या ठिकाणी झाडे लावणे, त्या झाडांची देखभाल करणे हे जे त्यांचं काम होतं हे त्यांनी नियमितपणे सुरू ठेवलं आणि त्यामुळेच त्या ठिकाणी जो जो परिसर होता या परिसरामध्ये विद्यार्थ्यांनो एकही वृक्ष नव्हता, एकही रोपटं नव्हतं. अशा ठिकाणी त्यांनी या एकट्या माणसाने सुमारे 1360 एकर, बघा एरिया कमी नाहीये, फार मोठा एरिया आहे, 1360 एकर इतकं मोठं जंगल ह्या एका माणसाने बनवलेलं आहे. यासाठी जवळजवळ त्यांनी 30 वर्ष अथक असे परिश्रम केलेले आहेत.
आसाममध्ये जोरहाट येथील कोकिलामुख येथे हे जंगल आहे आणि हे जे जंगल आहे या जंगलाला आता सरकारने किंवा त्या ठिकाणचे जे लोक आहेत यांनी मोलाई जंगल असे म्हणून ओळखण्यास सुद्धा सुरू केलेले आहे. तर त्यांनी हे जे कष्ट केले, अथक परिश्रम केले, ते इतकं जे मोठा जे जागा होती, जी एरिया होता, या एरियावरती त्यांनी वृक्षारोपणाचे काम केले. फक्त वृक्षारोपण केलं नाही तर त्याची देखभाल केली आणि त्याच्यापासून एक मोठं जंगल या ठिकाणी पिक्चर्समध्ये मी ऍड केलेले आहे बघा, इतकं मोठं जंगल त्यांनी निर्माण केलेलं आहे. या त्यांच्या प्रयत्नांबद्दल किंवा त्यांच्या कामगिरीबद्दल भारत सरकारने त्यांना पद्मश्री किताब देऊन सन्मानित केलेला आहे. ठीक आहे, तर ही एका कर्तबगार माणसाची इन्स्पायरेशनल स्टोरी होती. यावरून आपण काय सांगू शकतो की आपण वृक्षतोड करायला फार वेळ लागत नाही, परंतु वृक्ष रोपण करायला, वृक्षांना वाढवायला फार वेळ लागतो. त्यासाठी एका माणसाने जर मनात आणले तर तो एक अख्खेच्या अख्खे जंगल उभा करू शकतो. या गोष्टीवरून आपण ही एक इन्स्पायरेशनल बाब लक्षात घ्यायची आहे. आता आपला पुढचा पॉइंट आहे पर्यावरण संवर्धन आणि त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या जैवविविधता. बघा, हा जो पॉइंट आहे हा पॉइंट विद्यार्थ्यांनो महत्वाचा आहे, कारण हा जो पॉइंट या पॉइंटवरती एक्झाम मध्ये याच्या आधी सुद्धा 2-3 वेळेला क्वेश्चन विचारलेले आहेत, या पुढे सुद्धा तुम्हाला या पॉइंटवरती क्वेश्चन विचारू शकतात. सो हा जो पॉइंट आहे हा पॉइंट अगदी व्यवस्थित बघायचा आहे. पहिल्यांदा आपण बघूयात व्याख्या. जर हा या पॉइंटवरती तुम्हाला क्वेश्चन विचारला तर तुम्ही एक्झाम मध्ये सुद्धा पहिल्यांदा व्याख्या असंच लिहायचं आहे आणि व्याख्या या ठिकाणी तुम्ही ही सुद्धा ऍड करू शकता. निसर्गामध्ये आढळणाऱ्या एका जातीच्या सजीवांमधील अनुवंशिक फरक, त्यानंतर सजीवांच्या जातीचे अनेक प्रकार आणि विविध प्रकारच्या परिसंस्था, या सगळ्यामुळे त्या भागात जे निसर्ग आहे या निसर्गाला सजीव सृष्टीची समृद्धी लाभते, त्यालाच काय म्हणलेलं आहे, जैवविविधता असे म्हणतात. तर या जैवविविधतेचे पुन्हा तीन प्रकार कोणते? पहिला आहे अनुवंशिक विविधता, प्रजातींची विविधता आणि परिसंस्थेची विविधता. तर विद्यार्थ्यांनो स्टेप बाय स्टेप आपण हे तीनही प्रकार बघणार आहोत. आता पहिला त्यातला अनुवंशिक विविधता म्हणजेच एका जातीतील सजीवांमध्ये आढळणारी विविधता, याला अनुवंशिक विविधता असं म्हणलेलं आहे. आता म्हणजेच काय, एकच जात, एक जात म्हणजे काय, मानव जात आपण म्हणूयात. तर मानव जातीमध्ये प्रत्येक मानव हा एका मानवापेक्षा दुसरा मानव वेगळा आहे, म्हणजे मी वेगळे आहे, तुम्ही वेगळे आहात, तुमचे फ्रेंड्स वेगवेगळे आहेत. म्हणजेच काय झालं, याला कशाचा आपण म्हणवा, याला काय म्हणणार आहोत आपण, यामध्ये अनुवंशिक विविधता असे म्हणणार आहोत. आता पुनरुत्पादन प्रक्रियेमध्ये सहभागी होणाऱ्या सजीवांच्या मध्ये जर अनुवंशिक वैविध्य कमी झाले तर मात्र ती जी जात आहे ही नष्ट होण्याचा धोका निर्माण होतो. तर हा पॉइंट थोडा किचकट आहे, हा तुम्हाला आत्ता समजणारा नाही आहे, पण या ठिकाणी तुम्ही फक्त हा पॉइंट लक्षात ठेवा की पुनरुत्पादन प्रक्रियेमध्ये भाग घेणारा जो सजीव आहे याच्यामधला जो अनुवंशिक वैविध्य आहे हे जर कमी झाले तर मात्र त्यांची जी जात आहे ही जात नष्ट होण्याचा धोका निर्माण होतो.
आता सेकंड विविधता कोणती आहे, ती आहे प्रजातींची विविधता. म्हणजेच काय, निसर्गामध्ये सजीवांच्या असंख्य अशा प्रजाती आढळून येतात, यालाच प्रजातींची विविधता म्हणतात. म्हणजे निसर्गामध्ये वेगवेगळ्या वनस्पती आहेत, प्राणी आहेत, सूक्ष्मजीव आहेत, या सगळ्यांचा विविध प्रकार आहे, त्यामुळे त्याला काय म्हणलेलं आहे, विविध प्रजातींची विविधता. आता थर्ड पॉइंट कोणता, तर परिसंस्थेची विविधता. परिसंस्थेची विविधता, प्रदेशामध्ये अनेक परिसंस्था असतात. आपण परिसंस्था हा पॉइंट पार्ट 1 मध्ये बघितला, तर अशा ज्या परिसंस्था आहेत ह्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या परिसंस्था असतात. त्यामुळे एका प्रदेशातील प्राणी आणि वनस्पती, त्यांचा अधिवास आणि पर्यावरणातील फरक यांच्या संबंधातून परिसंस्थेची निर्मिती होते. प्रत्येक परिसंस्थेतील प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव आणि अजैविक घटक हे वेगवेगळे असतात. ज्या प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिसंस्था असणार आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या परिसंस्थेमधले प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव आणि अजैविक घटक हे सुद्धा वेगवेगळे असतात. अर्थात नैसर्गिक आणि मानवनिर्मित अशा देखील दोन स्वतंत्र परिसंस्था आहेत. तर हे आपण तिन्ही पॉइंट्स बघितले विद्यार्थ्यांनो, हे तिन्ही पॉइंट्स अगदी महत्त्वाचे आहेत, तुम्हाला हे परफेक्टच करून ठेवायचे आहेत. ठीक आहे. आता नेक्स्ट पॉइंट आहे, हा थोडा इंटरेस्टिंग पॉइंट आहे. या पॉइंटचं नाव आहे देवराई. देवराई म्हणजेच काय, तर देवाच्या नावाने राखलेले आणि पवित्र समजले जाणारे वन यालाच काय म्हणलेलं आहे, देवराई असं म्हणलेलं आहे. ठीक आहे. तर आता परंपरेने चालत आलेले हे जे जंगल आहे, हे जंगल सरकारच्या वन खात्याने सांभाळलेले नसून समाजाने सांभाळलेले अभयारण्य असं त्याला म्हटलेलं आहे. म्हणजेच हे जे जंगल तयार झालेले आहे, हे जंगल यामध्ये सरकारचा वन खाते जे आहे याचा कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नसून आजूबाजूचा जे समाज आहे, आजूबाजूच्या त्या गावातले जे लोक आहेत त्यांनी एकत्रितपणे येऊन सांभाळलेले हे एक अभयारण्य आहे. त्या ठिकाणी देव आहे, त्या ठिकाणी देवाचं वास्तव्य आहे असा त्यांचा समज असल्यामुळे, त्यांची समजूत असल्यामुळे तिथे असणाऱ्या वनस्पती किंवा तिथे असणारे प्राणी, पक्षी यांना कुठल्याही प्रकारचा हानी ते पोहोचवत नाही किंवा वृक्षतोड होत नाही, प्राण्यांची शिकार होत नाही, कारण तिथे देवाचं वास्तव्य आहे असं तिथील लोकांची तिथे समजूत असते. आता यामुळेच काय झालेले आहे, या वनाला एक प्रकारचं संरक्षण किंवा एक प्रकारचं प्रोटेक्शन मिळालेले आहे. भारतामध्ये फक्त पश्चिम घाटच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारच्या ज्या देवराई आहेत या 13,000 पेक्षा जास्त देवराया नोंदवल्या गेलेल्या आहेत. खाली मी काही पिक्चर्स ऍड केलेले आहेत, या पिक्चर्स वरून तुम्हाला छोटीशी कन्सेप्ट लक्षात येईल की अशा प्रकारे या ठिकाणी आता हे एक जंगल आहे, या जंगलामध्ये हा एक देवाचा स्टॅच्यू ऍड केलेला ठेवलेला आहे, तर याला काय म्हणलेलं आहे, देवराई असं म्हणलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा सेकंड पिक्चर मध्ये बघा, हे एक प्रकारचं जंगल आहे आणि हे एक देवाचं आपल्याला या ठिकाणी त्रिशूल त्या ठिकाणी रोवलेले दिसत आहे. म्हणजे त्या ठिकाणी काय समज आहे लोकांचा की तिथे देवाचं वास्तव्य आहे, या एका कारणामुळे तेथील जे वनस्पती आहेत, प्राणी आहेत यांना कुठल्याही प्रकारची हानी पोहोचवली जात नाही. तर हा आपला एक पॉइंट इंटरेस्टिंग पॉइंट होता. त्यानंतर आपला नेक्स्ट पॉइंट असणार आहे, हा पॉइंट अगदी व्यवस्थितच आपल्याला करायचा आहे. तुम्ही माझ्या बरोबरच हे जे सर्वच्या सर्व पॉइंट्स आहेत हे सर्व पॉइंट लक्षात ठेवायचे आहेत, कारण हा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्याचे जास्त चान्सेस आहेत. जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल? आता बघा, त्याच्यामधला पहिला पॉइंट, दुर्मिळ जातीच्या सजीवांचे संरक्षण करणे. म्हणजे ज्या सजीवांची जे सजीव आहेत किंवा त्यांची जी जात आहे दुर्मिळ होत चाललेली आहे किंवा कमी कमी होत चाललेली आहे, त्यांचं आपल्याला काय करायचं आहे, संरक्षण करायचे आहे. त्यानंतर राष्ट्रीय उद्याने आणि अभयारण्ये यांची निर्मिती करणे. काही क्षेत्र म्हणजे काही जागा आहेत, या सर्व या जागांना आपण काय म्हणायचं आहे की राखीव जैव विभाग म्हणून त्या घोषित करणे. त्याचबरोबर विशिष्ट प्रजातींच्या संवर्धनासाठी खास प्रकल्प सुरू करणे, वनस्पती आहेत, प्राणी आहेत यांचे संरक्षण करणे आणि नेक्स्ट पॉइंट कोणता, कायद्याचे पालन करणे. पर्यावरण संवर्धना रिलेटेड जे काही सरकारने कायदे निर्माण केलेले आहेत या सर्व कायद्यांचे आपल्याला पालन करायचे आहे. पारंपरिक ज्ञानाची नोंद करून ठेवणे. आजपर्यंत आपल्याला पारंपरिक ज्ञान, ट्रेडिशनल नॉलेज जे जे काही सर्व मिळालेले आहे या सर्व ज्ञानाचे नॉलेज करून नोंद करून ठेवायचे आहे किंवा ते जतन करून ठेवायचे आहे. तर हे सातही पॉइंट्स या ठिकाणी जर तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारला तर हे सातही पॉइंट्स त्या ठिकाणी ऍड करायचे. ओके, आता नेक्स्ट आपण बघूयात, या ठिकाणी मी हे थोडे सिम्बॉल्स ऍड केलेले आहेत, तर या सिम्बॉल्स पासून आपल्याला कोणता मेसेज मिळतो हे बघूयात. पहिला सिम्बॉल आपल्याला सायकल दाखवलेले आहे आणि त्या सायकलचा कलर ग्रीन दिलेला आहे. म्हणजेच आपण काय या ठिकाणी शिकायचं आहे या सिम्बॉलवरून, तर जर थोडा अंतर असेल तर त्या थोड्या अंतरावरती गाडीचा वापर न करता चालत जाणे किंवा सायकलने जाणे बेस्ट. म्हणजेच या ठिकाणी काय होणार, गाडीमध्ये जे आपण इंधन वापरतो या इंधनाचा वापर सुद्धा कमी होईल आणि त्यापासून जे प्रदूषण होणार आहे प्रदूषण सुद्धा कमी होईल. तर हा मेसेज आपल्याला या फर्स्ट सिम्बॉल पासून मिळतो. सेकंड सिम्बॉल आहे तो आहे पाण्याचा वापर जपून करायचा आहे किंवा आपल्याला पाणी वाचवायचं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी दुष्काळासारख्या परिस्थिती निर्माण झालेल्या आहेत, त्यामुळे तेथील लोकांना किंवा तिथल्या मानवांना त्याचा त्रास होतो, तेथील जनावरांना सुद्धा त्याचा त्रास होतो. शिवाय ज्या शेत जमिनी आहेत या शेत जमिनीमधून सुद्धा जे उत्पादन बाहेर पडणार आहे त्याच्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होतो. तर अशा गोष्टी आपल्याला घडू द्यायच्या नाही आहेत. आपल्याला जे पाणी मिळत आहे या पाण्याचा वापर आपल्याला जपून करायचा आहे, पाणी आपल्याला वाचवायचे आहे. तर हा आपल्याला सेकंड सिम्बॉल मधून मेसेज मिळतो. थर्ड सिम्बॉल आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, आपल्याला पिन दिलेले आहे आणि ग्रीन कलरचा या ठिकाणी पान सुद्धा दाखवले आहे आणि ग्रीन कलर दिलेला आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही सर्व लाईट्स आहेत, फॅन आहेत याचा आपल्याला जपून वापर करायचा आहे. म्हणजे त्या त्या वेळेला आपण ते पटपट बंद केले पाहिजेत किंवा नको असलेल्या वेळी ते बंद करून ठेवले पाहिजेत. व त्याचबरोबर सौर ऊर्जा आहे, या सौर ऊर्जेचा वापर केला पाहिजे, पवन ऊर्जेचा वापर केला पाहिजे. तर या थर्ड सिम्बॉल मधून आपल्याला हा सर्व मेसेज मिळतो. त्यानंतर आता फोर्थ सिम्बॉल मध्ये काय दाखवलेलं आहे, तर एक व्यक्ती आहे, हा व्यक्ती या कचरा कुंडीमध्ये कचरा टाकत आहे. म्हणजेच काय आपल्याला मेसेज घ्यायचा आहे, तर कचरा इतरत्र न टाकता तो कचरा कुंडीमध्येच टाकला गेला पाहिजे. त्यामध्ये ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा असे त्याचे दोन वेगवेगळे भाग केले पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली पाहिजे. तर या चारही सिम्बॉल्स मधून आपल्याला हे सर्व मेसेजेस मिळतात आणि आपल्याला ते फॉलो करायचे आहेत. आता पुढचा आहे, आपण पर्यावरणामध्ये राहतो, सभोवतालची हवा, सभोवतालचे पाणी हे सर्वाचा वापर करतो. म्हणजेच आपल्याला आता पर्यावरणाशी रिलेटेड त्याचे संरक्षण केले पाहिजे. त्यासाठी आता पर्यावरणामध्ये माझी भूमिका काय असणार आहे याबद्दल बघा. पहिलं नियंत्रण, म्हणजे त्यामध्ये मी नियंत्रण काय करू शकते, तर पर्यावरणाची जी हानी होणार आहे ही हानी रोखण्यासाठी मी प्रयत्न करू शकते. हानी करणाऱ्या ज्या कृती आहेत, म्हणजे जर कोण काही तसे करत असेल, हानिकारक गोष्ट करत असेल तर ती थांबवणे आणि त्या ठिकाणी त्या माणसांमध्ये अवेअरनेस क्रिएट करणे, या सर्व गोष्टी करायच्या. त्यानंतर निर्मिती, म्हणजे आपल्याला नवीन काय निर्माण करायचं आहे, पर्यावरणामध्ये हानी झालेल्या घटकांचे पुनर्जीवन करणे. ज्या ज्या गोष्टी हानी झालेल्या आहेत त्यांना आपल्याला काय करायचं, पुनर्जीवन द्यायचं आहे, पुनर्जीवन करायचं आहे आणि नवनिर्माणासाठी प्रयत्न करणे, म्हणजेच काय वृक्षारोपणासारखे कार्यक्रम राबवणे. प्रसार, प्रसार म्हणजेच काय, पर्यावरणाचे संवर्धन करणे, याच्याशी रिलेटेड लोकांच्या मनामध्ये अवेअरनेस क्रिएट करायचा आहे, त्यासाठी त्याचा प्रसार केला पाहिजे. तर यासाठी प्रसार माध्यमे या ठिकाणी दिलेले आहेत. पहिला आहे शिक्षण, मार्गदर्शक, जागृती, अनुकरण, संघटन आणि प्रत्यक्ष सहभाग. तर या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला पर्यावरणाचे संरक्षण करण्याशी रिलेटेड अवेअरनेस जो आहे याचा जो प्रसार आहे हा करायचा आहे. त्यानंतर प्रतिबंध, म्हणजे आपल्याला काय काय रोखायचं आहे, संभाव्य धोके जे आहेत ते रोखणे, नवीन कृती कार्यक्रम आखणे आणि पर्यावरणाला हानी पोहोचवणारे घटक आहे यांना आळा घालणे. त्याचबरोबर जतन करायचे आहे, म्हणजे जपून ठेवायचे आहे, आपल्याला काय काय जपायचं आहे या पर्यावरणातलं. तर आता पर्यावरणामध्ये जे जे काही आपले उरलेले आहे या सर्वाचे जतन करणे आणि हानी झालेल्या गोष्टींची पुन्हा हानी होऊ नये याकडे विशेष अशी उपाययोजना देणे की विशेष असं लक्ष देणे, अज्ञात जी काही क्षेत्र आहे ती क्षेत्र टिकवून ठेवणे. आता टिकवण्याच्या बाबतीत काय सांगूयात, तर जे जी साधन संपत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे ही सर्व टिकवण्याचा प्रयत्न करणे. आता पुढचा पॉइंट आहे आपला, तो आहे जैवविविधतेची संवेदनक्षम क्षेत्र. विद्यार्थ्यांनो, हा पॉइंट सुद्धा महत्वाचा आहे. मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा, कारण यामध्ये जे जे सर्व पॉइंट्स आहेत हे सर्व पॉइंट्स परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. तर जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र याला आपण हॉटस्पॉट, बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट असं म्हणतो. तर ते कोणते कोणते आहेत, तर असे जवळजवळ 34 स्थळं आहेत की जगामध्ये त्यांची नोंद झालेली आहे. हे जे क्षेत्र आहे त्यांनी एकेकाळी पृथ्वीचा 15.7% इतका भाग पृथ्वीचा व्यापलेला होता.
परंतु आज हे जे 34 स्थळ आहेत या 34 स्थळांपैकी 86% जे संवेदनक्षम क्षेत्र आहे ते ऑलरेडी डिस्ट्रॉय झालेले आहेत. त्यामुळे सध्या एकेकाळी किती होता, 15.7% इतका भाग व्यापलेला होता, पण आता सध्या फक्त 2.3% पृथ्वीच्या पृष्ठभागावरती या संवेदनक्षम क्षेत्राचे अखंड असे अवशेष शिल्लक आहेत. यामध्ये 1,50,000 इतक्या वनस्पतींच्या प्रजातींचा समावेश आहे. त्याचबरोबर आता एकूण जागतिक स्तरावर म्हणायला गेलं तर त्या फक्त आणि फक्त 50% राहिलेल्या आहेत. ठीक आहे, आता भारतामध्ये बघूयात आपण, जगामध्ये बघितलं किती किती आहेत. आता भारतामध्ये 135 प्राणी प्रजाती आहेत, त्यामधल्या 85 ज्या प्रजाती आहेत या ईशान्य भागामध्ये आहेत किंवा ईशान्य भागामध्ये जे जंगल आहेत या जंगलांमध्ये त्या आढळतात आणि पश्चिम भागामध्ये 1500हून अधिक अशा प्रदेशनिष्ठ वनस्पती आहेत. जगात एकूण वनस्पतींच्या प्रजातींपैकी 50,000 वनस्पती या कशा आहेत, प्रदेशनिष्ठ वनस्पती आहेत. या ठिकाणी मी हा मॅप मुद्दामून ऍड केलेला आहे की तुम्हाला समजावं की नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी हे सर्व संवेदनक्षम क्षेत्र आहेत. तर या बघा पश्चिम घाट म्हणूयात, हा आहे आपला पश्चिम घाट. या ठिकाणी जी राज्य आहेत महाराष्ट्र, केरळ, गोवा, कर्नाटक, तमिळनाडू या ठिकाणी असणारे हे आता इकडे असा हा समुद्र असणार आहे, तर इथं असणारे जे नैसर्गिक वायू आहेत किंवा जे खाणकाम आहे त्या नैसर्गिक वायूच्या शोधात किंवा खाणकाम करण्याच्या नादात तिथं असणारी जैवविविधता, या जैवविविधतेला धोका उत्पन्न होत आहे. त्याचबरोबर आता वरती उत्तरेकडे सुद्धा काही संवेदनक्षम क्षेत्र दिसत आहेत, इकडे सुद्धा आपल्याला काही संवेदनक्षम क्षेत्र दिसत आहेत. आसाममध्ये मानस अभयारण्य आहे. या अभयारण्यामध्ये एकशिंगी गेंडा आणि वाघ यांच्या अस्तित्वाला त्या ठिकाणी आता तिथे जे मानवी कृती घडत आहेत याच्यामुळे तिथे हानी पोचत आहे. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये सुंदरबन अभयारण्य जे आहे या अभयारण्यामध्ये सुद्धा मानवी कृती घडत आहेत. या मानवी कृतींच्यामुळे तिथे असणारे वाघांची संख्या आहे, वाघांची संख्या कमी होत चाललेली आहे आणि तिथे असणाऱ्या जैवविविधतेला धोका निर्माण होत चाललेला आहे. आता पुढचा पॉईंट कुठला आपला आहे, तो आहे धोक्यात आलेल्या प्रजाती, म्हणजे ज्या ज्या प्रजातींना आता धोका आहे अशा कोणत्या, तर त्यामधल्या पहिल्या संकटग्रस्त प्रजाती, या प्रजाती म्हणजे संख्या अत्यंत कमी उरलेली आहे किंवा त्यांचा अधिवास इतका संकुचित झालेला आहे की विशेष उपाययोजना न केल्यास नजीकच्या काळात या प्रजाती नष्ट होऊ शकतात. बघा ही जी प्रजात आहे यामधले जे हे प्राणी आहेत हे अगदी कमी राहिलेले आहेत, म्हणजे हाताच्या बोटावरती मोजावे इतके राहिलेले आहेत. जर त्यांच्याकडे विशेष असे लक्ष दिले नाही किंवा त्यांची प्रजाती टिकून राहावी यासाठी काही उपाययोजना केली नाही तर मात्र जवळच्या या थोड्या वर्षामध्ये त्यांची जी प्रजाती आहे ही नष्ट होऊ शकते. तर त्याचं उदाहरण कोणतं आहे, लायन टेल्ड वानर आणि तनमोर.
सेकंड आहे ते आहे दुर्मिळ प्रजाती. म्हणजेच काय, तर या प्रजातीची संख्या बरीच कमी असते. या प्रजातींचे स्थान विशिष्ट असल्याने जलद गतीने नामशेष होऊ शकतात. म्हणजे पर्टिक्युलर ठिकाणीच त्या असतात, त्यामुळे तिथली त्यांची संख्या असते ती ऑलरेडी कमी असते, त्या पर्टिक्युलर ठिकाणीच असतात, त्यामुळे त्यांची संख्या ही नामशेष होऊ शकते. उदाहरणार्थ कोणता आहे? रेड पांडा आणि कस्तुरी मृग. पुढचा आहे ते आहे संवेदनशील प्रजाती. या प्रजातींची संख्या अत्यंत कमी झालेली असते आणि सातत्याने घटत राहते. सातत्याने घटणारे जीव संख्या हे या प्रजातीच्या चिंतेचे कारण आहे. म्हणजेच उदाहरण आहे पट्टेरी वाघ आणि गिरचे सिंह. संवेदनशील प्रजाती म्हणजे या प्रजातीमध्ये जे प्राणी आहेत हे कसे झाले, त्यांची संख्या ऑलरेडी कमी आहे आणि हळूहळू ती कमी कमी होतच चाललेली आहे, त्यामुळे याला काय म्हणलेलं आहे? संवेदनशील प्रजाती. उदाहरण कोणतं, तर पट्टेरी वाघ आहेत, गिरचे सिंह आहेत, यांची संख्या कमी आहे आणि ते हळूहळू त्यांची संख्या कमी होतच चाललेली आहे. अनिश्चित प्रजाती म्हणजेच या प्रजाती धोक्यात असल्यासारख्या भासतात, मात्र त्यांच्या वर्तनाच्या काही सवयींमुळे, उदाहरणार्थ काय, लाजरेपणा, बुजरेपणा अशा प्रजातींबाबत कोणतीही विशिष्ट आणि ठोस माहिती उपलब्ध नसते किंवा झाडाच्या आड जाऊन बसतात, अशा त्यांच्या ज्या काही सवयी आहेत, त्यांचे जे काही वर्तन आहे, त्यामुळे त्यांचं आपल्याला नेमकं काउंट किती आहे हे सांगता येत नाही, त्यामुळे त्याला काय म्हणलेलं आहे? अनिश्चित प्रजाती असं म्हणलेलं आहे. उदाहरणार्थ शेकरू खार. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपला जो चौथा चॅप्टर आहे पर्यावरणीय व्यवस्थापन याचा हा पार्ट सेकंड होता. पार्ट फर्स्ट सुद्धा मी घेतलेला आहे. जर तुम्हाला या दोन्ही पार्टमध्ये काहीही डाऊट असेल तर तुम्ही तो मला विचारू शकता, मी तुमचा तो डाऊट क्लिअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. Thank you.